सिन्नर शहरातील लोंढेगल्ली परिसरातील अतिशय पुरातन व जागृत अशा साती आसरा देवी व म्हसोबा महाराजांचा भंडाराचा कार्यक्रम सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात संपन्न झाला. येथील युवा वर्गाच्या वतीने आयोजित या भंडाऱ्याचा परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. सालाबादप्रमाणे यंदाही शहरातील लोंढेगल्ली परिसरातील जागृत अशा पुरातन साती आसरा माता व म्हसोबा महाराज मंदिराचा भव्य भंडारा कार्यक्रमाचे आयोजन येथील युवा वर्गाच्या वतीने करण्यात आले होते. परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या या मंदिराच्या भंडाऱ्यानिमित्त दिवसभर भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. रविवार दिनांक दोन जुलै रोजी सायंकाळी पाच ते साडेनऊ पर्यंत भव्य महाप्रसाद भंडारा वाटप करण्यात आला. या कार्यक्रमात शहरातील असंख्य भाविक भक्तांनी हजेरी लावत भंडाऱ्याचा लाभ घेतला. येथील युवा वर्गानेही भाविकांना कसलीही कमतरता भासू नये यासाठी विशेष लक्ष दिले. येथील शिवशक्ती मित्रमंडळ, बजरंग मित्रमंडळ, तालीम संघ, क्रांती चौक मित्रमंडळ, न्यू गोल्डन फ्रेंड्स सर्कलच्या सदस्यांनी सदरील महाप्रसाद भंडाऱ्याचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या भंडाऱ्याचा लाभ लोंढे गल्ली परिसरातील असंख्य भाविकांनी घेतला. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
सालाबादप्रमाणे यंदाही लोंढे गल्ली येथे परिसरात शिवशक्ती मित्र मंडळाने भव्य असा भंडारा दरवर्षी साजरा करीत राह राहतो आम्ही.
कशाचा? साती आसरा माता म्हसोबा.
साती आसरा आ- साती आसरा माता म्हसोबा महाराज यांचा भंडारा सह उत्साहाने स गल्ली घरोघरी जाऊन आम्ही प्रसाद बिरसाद वाटप करीत आहोत. एकदम व्यवस्थित कार्यक्रम चालला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा बी लोकांनी खूप प्रतिसाद दिला आम्हाला, जल्लोषात एकदम प्रतिसाद दिला. दोन मुलं.
सालाबादप्रमाणे दरवर्षी म्हसोबा महाराज साती आसरा माता शिवशक्ती मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी हा या भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. सन्माननीय उदयजी गोळे सर व सर्व मित्र परिवार, सर्व शिवशक्ती मित्र मंडळाचे कार्यकर्ते या भंडाऱ्याला सर्वात मोठं योगदान त्यांचं असतं. दरवर्षी दरवर्षीप्रमाणे हा भंडारा एकदम नियोजनबद्ध व खूप लोकांना जेवू घालतात. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे यंदाही म्हसोबा माता व सती सती माता व म्हसोदा म्हसोबा महाराज यांच्या भंडाऱ्यानिमित्तानं शिवशक्ती मित्रमंडळ, बजरंग मित्रमंडळ, क्रांती चौक मित्रमंडळ या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने सर्व मित्र परिवाराच्या सत उत्स्फूर्त प्रतिसादातून या ठिकाणी सालाबादप्रमाणे हा भंडारा अ, होतो. या ठिकाणी सर्व परिसरातील लोक उत्स्फूर्त प्रतिसाद देतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. यातून सर्व अ, तरुण अ, युवक सर्व एकत्र येतात, एक विचार करतात आणि या ठिकाणी देवाची पूजा अर्चा होते. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होतो आणि सर्व एक दिलानी आणि एकत्र येऊन या ठिकाणी भंडारा साजरा करतात. त्यामुळे उत्साहाचं वातावरण या प्र-, अ, प्र-, परिसरात या निमित्तानं तयार होतं आणि या पद्धतीने मी सर्वांना या भंडाऱ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नमस्कार. सालाबादप्रमाणे या वर्षी सुद्धा या ठिकाणी अगदी मोठ्या स्वरूपात भंडाऱ्याचा कार्यक्रम होत आहे.
धन्यवाद.
सर्व थरातले, सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकत्र येऊन हा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोषामध्ये हा समारंभ या ठिकाणी साजरा केला जातो. उत्तरोत्तर प्रत्येक वर्षी या भंडाऱ्याचं स्वरूप इतकं मोठ्या प्रमाणात होऊ राहिलेलं आहे की कल्पनाच्या बाहेर काही गोष्टी आहे. आणि असंच इथून पुढे जनतेला सुद्धा आम्ही अशा पद्धतीने आवाहन करणार आहे का हा समारंभ, हा भंडाऱ्याचा कार्यक्रम इथून पुढे इतक्या जोश जोशात आणि जोमात हो अशीच मी सर्वांना प्रार्थना करणार आहे. Okay, thank you.